शहराचा वीज पुरवठा वारंवार खंडित होत आहे अशा अनेक तक्रारी अनेक महिन्यापासून स्वातंत्र्याने माझ्याकडे येत होत्या परंतु लोकसभेची निवडणूक असल्याकारणाने आचारसंहिता लागू होती म्हणून आम्ही काही आंदोलनं वगैरे केली नाही पण त्या अधिकाऱ्यांना आमच्या कार्यालयात बोलावून त्यांना सूचना केल्या की वीज पुरवठा सुधळीत करा परंतु त्यांनी कुठलीही उपाययोजना केलेली नाही आणि आता तर आपण बघितलं असेल की दररोज आठ आठ दहा दहा वेळेस वीज भूल होते त्यासाठी आज आमचा संयम सुटला आणि आम्ही आमच्या टीमसोबत इथे येऊन आलो आणि इथले जे अधीक्षक अभियंता आणि जे दुसरे अधिकारी आहे त्यांना घेराव घातला आमच्या महिला टीमने आमची जी महिला अध्यक्ष आहे दीपा मॅडम आणि बाकी, मैडाम, मैडाम, बाकी खंक, जे शाहिदा मॅडम अकिला मॅडम बाकी आमचे जे कार्यकर्ते त्यांनी बांगड्यांचा आहेर त्या अधीक्षक अभियंता आणि त्यांच्या अधिकाऱ्यांना दिला आणि आम्ही त्यांना चांगला प खणकावून सांगितलं आहे की कुठल्याही परिस्थितीत आठ दिवसात पूर्ण शहराचा वीज पुरवठा सुरळीत झाला पाहिजे आणि जे काही तक्रारी आहेत लोकांचे जे क पोल वाकलेले आहे ते दुरुस्त करा डिप्या जे जळालेले आहेत त्या दुरुस्त करून आठ दिवसाच्या आत तुम्ही त्याचा युद्धपातळीवर काम करा नाहीतर आठ ते दहा दिवसानंतर मी आणखी इथे येईल आणि जर पुढे मी मला इथे येण्याची गरज पडली तर मी इथून लवकर उठणार नाही अशी तंबी त्यांना दिलेली आहे आणि त्यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलेलं आहे की शहरातील जे काही समस्या आहे ते आम्ही पूर्णपणे युद्ध पातळीवर सोडवण्याचा प्रयत्न आत्ताच्या घडीपासून सुरू करतो आहे आणि आठ ते दहा दिवसात पूर्ण शहराचा वीज पुरवठा सुरळीत राहील यासाठी आम्ही खबरदारी घेतो आहे जी क्वेश्चन नाही सर आपण पिडिंग करतोय गोळे शहरामध्ये 4 5 वेळा काय काय एक एक मागणी घेतोय याजना लोकांनी डॉक्टर को वे सोडणार उसको पैसा घेतो अधिकार त्यांचा करायचं काय खाली खालीवरती काय भैया की डीटी का बोल ना मुली डीटी आप गेली

बरोबर आप तुम्हारे सब हम तुम्हारे साथ साथमे मुर्दाबाद मुर्दाबाद ए मुर्दाबाद